शिवसह्याद्री प्रतिष्ठान व सकल मराठा समाज यांच्यातर्फे एकशे अठ्ठेचाळीस कलाकारांनी साकारलेले शिवजयंतीनिमित्त महानाट्याचे आयोजन नशिराबाद येथे करण्यात आले होते. तुतारीचा निनाद, छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष, रोमहर्षक सादरीकरण अशा भारावलेल्या वातावरणात शिवजन्मापासून ते शिवराज्याभिषेक सोहळ्यापर्यंत सादरीकरण असलेल्या महानाट्याला नशिराबादकरांनी मोठा उदंड प्रतिसाद यावेळी दिला आहे. शिवसह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश चव्हाण नेहमीच सामाजिक उपक्रम राबवत असतात. यंदा यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजन्मापासून ते शिवराज्याभिषेक सोहळ्यापर्यंत या नाटकाचे सादरीकरण या प्रसंगी नशिराबाद येथे करण्यात आले. महानाट्याची संकल्पना ही शुभदा नेवे यांची होती. सादरीकरणात शिवसह्याद्री प्रतिष्ठानचे गणेश चव्हाण, मराठा पंचमंडळाचे अध्यक्ष हेमंत मराठे, उपाध्यक्ष महेंद्र मराठे, डॉक्टर प्रमोद आमोदकर, बापू शिंदे, सोनाली चव्हाण यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. स्थानिक कलावंतांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी शिवसह्याद्री प्रतिष्ठान गेल्या सहा वर्षापासून हा कार्यक्रम घेत आहे. सोमनाथ मराठे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, तर प्रमुख पाहुणे माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर, शिवसेना सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष लालचंद पाटील, उद्योजक श्रीराम पाटील, माजी सरपंच पंकज महाजन, माजी उपसरपंच कीर्तिकांत चोबे, आनंदराव मराठे, डॉक्टर महेश इंगडे, विनोद रंधे, योगेश पाटील, मुकुंदा रोटे, मराठा समाजाचे माजी अध्यक्ष भानुदास मराठे, माजी P S I Ramkrishna Patil, Amrut Marathe, doctor Tilak Narkhede, Dagdu Mali, Vinayak Dharmadhikari, Janardan Mali, Syed Barkat Ali आदींची याप्रसंगी उपस्थिती होती. अनिल काळे, राहुल मराठे, नितीन महाजन, अशोक माळी, महेश महाजन, अशोक मराठे व जय महाकाली ग्रुप, दुर्गोत्सव मित्रमंडळ व सर्व मराठा समाज बांधव ग्रामस्थांचे यावेळी सहकार्य लाभले. महानाट्य प्रयोगात एकशे अठ्ठेचाळीस कलाकार होते. त्यात नशिराबादचे एकशे सतरा स्थानिक कलावंत होते. जळगाव येथील एकतीस कलाकार होते. स्थानिक कलाकारांच्या कलागुणांना न्याय मिळवण्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करण्यात आले आहे, असे मत शिवसह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गणेश चव्हाण यांनी बोलताना सांगितले आहे. बबलू सपकाळे यांनी स्थानिक कलावंतांना घेऊन नृत्य सादर केले. अपर्णा भट व शिष्य यांनी सुद्धा नृत्य सादर केले. जगदीश नेवे यांच्या समवेत प्रमोद चव्हाण, मयूर बडगुजर, चंद्रात्रे असे जळगावचे सहकारी होते. मुंबईच्या मनीषा कोल्हे यांनी सुद्धा या नाटकामध्ये आपला सहभाग नोंदवला होता. या संदर्भात शिवसह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गणेश चव्हाण याबद्दल काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
पुढील कार्यक्रमापूर्वी एक सूचना आहे. आपल्या माता भगिनी या ठिकाणी कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत. जे कोणी लहान मुलं असतील त्यांना मांडीवर घेऊन आपण त्यांना बसवून घ्यावं.
मी शिवाजी मी शिवाजी आज या पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट होत आहे. स्वराज्य विस्ताराच्या कार्यात बहिर्जींची कामगिरी लाख मोलाची. या मोहिमांमध्ये आमचे कैक मोहरे खर्ची पडले. आम्हाला आठवतात ते सुभेदार तानाजीराव मालुसरे. आधी लगीन कोंढाण्याचं मग करीन रायबाचं म्हणून मुलाचं लगीन टाकून कोंढाण्याकडे धावले. तोफांचे आवाज येईपर्यंत साक्षात मृत्यूला घोडखिंडीत रोखून धरणारे बाजी प्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू, शंभूसिंग जाधव, दिलेर खानाचा पाय पुरंदराला लागू न देणारे मुरारबाजी, हसत हसत मृत्यूला मिठी मारणारे वीर शिवा काशीद, सूर्याजी काकडे, वाघोजी तुपे, बाजी काका पासलकर, किती नावं घ्यावी. या नररत्नांनी स्वराज्याच्या रणयज्ञात स्वतःच्या प्राणांची आहुती दिली म्हणून स्वराज्याच्या रोपट्याचा आज कल्पवृक्ष झाला. आपल्या स्वराज्याचं सुराज्य झालं.
हे राजन, आपण सिंहासनाधीश्वर छत्रपती होणार आहात. वेद मंत्रांच्या घोषात छत्र चामरांकित सार्वभौम राजचिन्हांकित सुवर्ण रत्न जडित सिंहासनावर आरूढ होणार. हिंदू पतपातशाहीचे चक्रवर्ती सम्राट होणार. तत्पूर्वी आपणास लोककल्याणाची शपथ घ्यावी लागेल.
थांबावे काका. आमच्या आऊसाहेबांच्या आज्ञेनं आम्ही लोककल्याणाच्या साठी व्रतस्थ आहोतच, परंतु या सुवर्ण रत्नजडित सिंहासनावर आरूढ होण्यापूर्वी या सिंहासनाचं स्वप्न ज्यांनी वर्षानुवर्ष उरात बाळगलं आणि ते सत्यात उतरवण्यासाठी जीवाचं रान केलं, त्या स्वराज्य जननीला, आमच्या आऊसाहेबांना वंदन करणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो.
राष्ट्रमाता, राजमाता जिजामासाहेबांचा.
धर्मराज्य करा, यशवंत व्हा.
हरिः ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः।
आम्ही शिवाजीराजे बिन शहाजीराजे भोसले आज या देशीचे चक्रवर्ती सम्राट होत आहोत. या धरणीवर संचार करणाऱ्या सर्व यवनासुरांचा तथा अमंगळ नरपशूंचा नायनाट करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत.
तर आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
रडा पडेल ती.
आम्ही आज शिवसह्याद्री प्रतिष्ठानच्या अंतर्गत नशिराबादमध्ये पहिल्यांदाच अ, शिव शिवजन्मापासून ते शिवराज्याभिषेक सोहळा हा साजरा होत आहे आणि आम्हालाही मनस्वी आनंद होत आहे. लोकांनाही खूप भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे मी सांगू इच्छितो की असं ज आमचा हा सातवा वर्षाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम असा आजीवन चालू राहणार आहे आणि याच्यासाठी आमची तीन महिन्याची प्रॅक्टिस आहे. दीडशे कलाकार याच्यात तीन महिन्यापासून प्रॅक्टिस करत आहेत आणि स्थानिक कलावंतांना याच्यात वाव मिळण्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे आणि छान हा सुंदर कार्यक्रम आपल्यासमोर आज प्रदर्शित होत आहे.
नाटकांची थीम काय आहे नेमकी?
नाटकांची थीम आहे की ज छत्रपती शिवाजी महाराजांचा बाल जन्मापासून तर त्यांचा शहाजी राजांच्या जन्मापासून, मरा जिजामातांच्या डोहाळ्यापासून, असे अनेक युद्धापासून असे अनेक प्रकारचे सीन याच्यामध्ये आहे. आणि राज त्याच्यानंतर मोठा राज्याभिषेक सोहळा आहे. एक महाराजांचं एक भव्य दिव्य असं स्वरूप नृत्याचा सोहळा आहे. अशा पद्धतीचं आमचं छोटंसं आणि हे नियोजन आहे. गणेश नथू चव्हाण, नशिराबाद शिवसह्याद्री प्रतिष्ठान अध्यक्ष.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.